स्वामी म्हणतात, ज्या लोकांसोबत तुम्ही आपलेपणा वागतात, आपुलकी दाखवतात ना, नेमकं तीच लोक तुमच्या आयुष्याचा नेहमी खेळ करत असतात. आणि हे एकदम खरं आहे बरं का, माझ्या अनुभवाची गोष्ट मी तुमच्यासोबत सांगते. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली आणि आपली नवीन ट्रॅव्हल सुरू झाली हे तुम्हाला माहिती आहे. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नाणीजमध्ये वगैरे गेलो होतो, तिथे मुक्काम वगैरे होता आणि त्यानंतर आता आपण तिथलं दर्शन वगैरे घेऊन आपण निघालेलो आहोत तिथून. आता आपण कुठे जाणार आहोत हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आपण कुठे जातोय. आणि जर तुम्ही या एरियामध्ये आला असाल आणि हे सगळं काही पाहिलं असेल तर मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण प्रत्येक व्हिडिओची डिटेल एकदम व्यवस्थितपणे देत आहोत. मग फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका.
थंड थंड वारा. तर आता आपण जस्ट ज्योतिबा मंदिराकडे आलो, जस्ट रूम वगैरे केलेली आहे आणि फ्रेश होऊन आपण खाली आलो. तर संध्याकाळची वेळ आहे, आभाळी वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतो असं वाटतंय. 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही पटकन येऊन एवढं फास्टमध्ये रूम केली ना, खूप फास्टमध्ये, कारण आभाळी वातावरण पावसाचं आहे म्हणून. तर आता आपण निघतो फ्रेश होऊन मंदिरकडे. आता मंदिरकडे जाणार आहोत, तर तिथला ब्लॉग शक्य असेल तर तुम्हाला कंटिन्यू करेल मी, कारण कुठल्याही मंदिरमध्ये परवानगी नाही आहे जास्त दाखवण्यासाठी. तर पाठीमागे बॅकग्राऊंड बघा कसं आहे.
नको ते.
तर फायनली आपण आलोत आता इथे. तर कुठे आलोत हे तुम्हाला मी सांगते, त्या अगोदर आपण इथे प्रसाद वगैरे घेऊयात आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
का जाऊ?
काय खायचं सांगायचं उठ ना. तुला पुढं माझ्यासोबत.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं
आता भलं.
चांगभलं. आमच्या बोबड्याला म्हणता पण येत नाहीये. भाविकांचे सहर्ष स्वागत आहे.
ऐकू का? ए हत्ती.
तर फायनली आपण आलो ज्योतिबा मंदिर येथे.
जरी
तुम्हाला पुढं मी व्यवस्थित मंदिर वगैरे दाखवते आणि खूप काही गोष्टी सुद्धा सांगणार आहे पुढं.
कान पडत लागतो. कुठे जाईल? चला. जा पिल्लू.
पैसे शिल्लक कुठे आहेत ते तुला दिले?
दान करा. हा चल चल. पोवार आहेत ते.
jotibachyanavanchangbhal. तर इथं डीकमाल किती आहेत आणि तुम्हाला कुठे आहे त्यासुद्धा मी दाखवते. तर दर्शन वगैरे घेतल्यानंतर एकदम बाहेर निघतो ना, त्या बाजूला आहे. तर दिवाळीमध्ये इथे दिवे वगैरे लावले जातात. तर खूप छान असा इथं सण साजरा केला जातो आणि खूप छान पद्धतीने इथे हे मंदिर वगैरे आहे. तर बघू शकतो ते मागच्या बाजूला एकदम मोठं आहे. सर्वात मोठं जे आहे, जे तुम्हाला अगोदर दाखवलं ते मोठं, आणि नंतर त्याच्या बाजूला पूर्ण इकडे 4 आहेत. तर अशा पद्धतीने हे मंदिर आहे ना, बाहेरच्या बाजूने असं दिसतं, म्हणजेच मागच्या बाजूने असं दिसतं. तर आता इथे आतमध्ये जाऊन आपण दर्शन वगैरे घेऊया. ज्योतिबा उत्सव मूर्ती, तर हे मूर्ती याच्या लेफ्ट साईडला आहे, म्हणजे मंदिराच्या लेफ्ट साईडला येते आणि आपण आतमध्ये येतो तेव्हा तिथे उजव्या बाजूला येते, म्हणजेच राईट साईडला. तर आतमध्ये राम मंदिर वगैरे आहे. सगळे मंदिर तुम्हाला छोटे छोटे आतमध्ये पाहायला भेटतील, तिथे दर्शन वगैरे घ्यायला भेटेल. आणि हे मंदिर कसं दिसतं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तर मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण सांगण्याचं कारण हेच आहे की जर तुम्ही तिथे गेलात तर तुम्हाला आणखीन थोड्याशा इझी गोष्टी व्हाव्या, सर्व काही गोष्टींची तुम्हाला माहिती वगैरे असावी, मी त्याच्यासाठी दाखवत आहे. त्यानंतर आपण इकडे गेलो तर शनिदेव मंदिर वगैरे होतं त्याच्या बाजूला, मग तिथे शंभूचं सुद्धा होतं. शंभूचं पण मी तुम्हाला पुढे दाखवते. तर आतमध्ये गेल्यास अगोदर ज्योतिबाचं दर्शन घेतलं, त्यानंतर जे छोटे छोटे मंदिर होते छोटे बाजूला तिथे सर्व मंदिराचे दर्शन घेतले. आता आपण इकडे दत्ताचं दर्शन वगैरे घेतोय. त्यानंतर आता बाहेर जात्या वेळेस हे मंदिर अशा पद्धतीने दिसतं, म्हणजे पूर्णपणे जे मंदिर आहे ना ते तुम्हाला दाखवत आहे. त्याचे कळस सुद्धा वरच्या बाजूचे ते पूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे. तर फॅमिली, इतकं छान पद्धतीने आपलं दर्शन वगैरे इकडे झालं आणि मस्त असा ब्लॉग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे डिटेलमध्ये सर्व काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तर कशा वाटल्या तुम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला संध्याकाळचा होता मुक्काम इथे आणि हा होता मॉर्निंगचा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर बघू शकतो किती धुके, म्हणजे पांढरं शुभ्र इकडे बाहेर वातावरण झालं, एकदम अंधार अंधार असं झालेलं, पुढं काहीच दिसत नव्हतं. तर याच्यानंतरचा आता पुढे ब्लॉग कुठे जाणार आहोत काय नाही, कंटिन्यू करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.